पण इथला रिव्ह्यू आहे ना, पाच पैकी किती देणार?
दोन.
Alibag city.
अरे राव नको राव, रडू नको, जाऊ दे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं नक्कीच एन्जॉय होणार आहे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब ब्लॉग मध्ये. इथं आपली लॅम्बोर्गिनी रेडी आहे. प्रवीण तात्या, साऊ सगळे रेडी. साऊ हाय बोल ना.
हाय.
ताई रेडी आहे, निखिल दादा आणि इकडे हा पण रेडी होता, पण काय हा मध्येच कॅन्सल झाला.
मी पण रेडी आहे.
कमून कॅन्सल झाला?
काम आहे रे राव. आता एवढं नाही.
कमून कॅन्सल झाला राव? अरे अरे राव नको राव, रडू नको, जाऊ दे.
काम आहे.
तो वरचा मी आलो त्याच्यामुळे धन्यवाद कॅन्सल झाल्याबद्दल.
जाय मग, काय मजा कर. रडन मी आता, बंद कर.
Alibagला जायचं, हॉटेल बुक करायचं, हॉटेलवरती सामान ठेवायचं, त्याच्यानंतर हॉट थोडंसं फ्रेश वगैरे होऊन बीचवरती जायचं.
सावडे मल्चिंग गाडी जाऊ, मल्चिंग गाडी.
ओके, तर मित्रांनो असा काहीतरी प्लॅन आहे आपल्या Alibagला जायचंय.
ए, जाऊ.
चला माझ्याबरोबर तुम्ही पण एन्जॉय करा. उभा राहिलोय आणि हा प्लॅन कस काय झाला तुम्हाला सांगतो. हा प्लॅन आहे ना अचानक ठरला, डायरेक्ट अचानक. म्हणजे प्लॅन ऑलरेडी ठरलेला होता, पण मी जाणार होतो असा प्लॅन काय नव्हता झालेला. मग यांनी नंतर कॉल केला मला जायच्या पाच मिनिटं आधी, आपला सूरजभाई कॅन्सल झाला, मग मी त्याच्या जागी आलो. तर मग काय मी तर रेडीच होतो. आणि इथं आहे ना जस्ट सी एन जी भरायला थांबलो आणि तुम्हाला सी एन जीची गर्दी दाखव, एवढी गर्दी ना भाई, विषय हार्ड. आपली वॅगनर आहे, सॉरी लॅम्बोर्गिनी आहे आणि गर्दी बघा, आई शपथ नुसती गर्दी. तर आपण पहिला स्पॉट करणार आहे अलिबाग. इथून संगमनेर बसून डायरेक्ट निघणार आहे आणि डायरेक्ट Alibagला स्टॉप आहे. तिथं हॉटेल वगैरे बुक करू आपण. तिथं स्टे वन डे स्टे करणार आहे, may be two three days. आणि याचे खूप सारे पार्ट बनवणार आहे मी, एकदम छोटे छोटे पार्ट्स बनवणार आहे, म्हणजे कसं एन्जॉय जास्त आणि जरा व्हिडिओ व्हिडिओज पण जास्त असणार आहे. एकदम भारी, एकदम एंटरटेनमेंट, नुसता धुवाधाड करणार आहे तुमचा भाऊ, नाद करून टाकणार आहे. केस ढवळे झाले आता तुमच्या भावाचं, आता काय आता वय झालं. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं नक्कीच एन्जॉय होणार आहे आणि त्यासाठी पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण बस स्टॉप घेतलेला आहे नाश्ता पाणी करण्यासाठी. आपण आता सध्या चाकांच्या पुढे पॅकअप करलो गाईज. तर आता आपलं काय झालंय,
जेवण
नाश्ता म्हणणार होतो पण जेवण झालंय, जेवण झालंय.
जेवण झालं आता. आता पुढची प्रवाससाठी निघायचं आता. शंभर किलोमीटर अजून अंतर आपलं.
अजून शंभर किलोमीटर इथनं. आणि आम्ही थांबलो होतो संपूर्ण नाही, संपूर्ण सात्विक मिसळ.
सात्विक.
हे बघा, हे असं नाव आहे. पण इथला रिव्ह्यू आहे ना, पाच पैकी किती देणार?
दोन.
मी पाच पैकी एकच देणार, कारण यांची क्लिनिले क्लिनिनेस अत्यावश्यक असतंय, पण क्लिनिनेस काहीच नव्हती आणि तरी जरा जास्त झणके मारित होते. त्याच्यामुळे माझ्या हिशोबाने तर मी एक रिव्ह्यू देणार. ताई, या मिसळचा रिव्ह्यू दे दे एकदा. मिसळ किती, पाच पैकी किती? दोन. ओके, पाच पैकी दोन. तर अं, आम्हाला काय मिसळ पटली नाहीये आणि यांची क्लिनिनेस बाहेरून जेवढं दिसतंय तेवढं आतून काहीच नाहीये. आतून पार धूळ बिळ होती. काय आता काय सांगणार आता. हे बघा, हिरो मॉडेल. निखिल भाई.
मस्त जायचं आता.
बीच वर जायचं, मग मजा करायची. <laughs> मित्रांनो, पुन्हा एकदा आपण सीएनजी फुल करत आहे. सकाळी जेवढा टाकला तेवढाच बसला. <laughs> योगायोग, पाचशे एक, पाचशे एक. हॉटेल चांगली हॉटेल आहे ना बीचवर.
हॉटेल स्टे साठी.
ओके मित्रांनो, तर आपण आता Alibagमध्ये एंटर झालोय आणि इथं पहिल्यांदाच आपल्याला पन्नास रुपयाची पावती लागली. तुम्ही याल तर तुम्हाला पण पहिलं पन्नास रुपये भरावं लागणार.
Alibag city.
Okay मित्रांनो, तर आपण Alibagमध्ये पोहोचलेलो आहे आणि इथं आपल्याला पहिल्यांदा रूम शोधायचा आहे. रूम शोधू राहिलोय, तर लवकर रूम शोधूया नाही का. रूम शोधू राहिलोय आता Alibagमध्ये.